Green Planto Seeds c1, Green Planto Seed c1. आज आपण आमसरी, तालुका सिल्लोड, डिस्ट्रिक्ट संभाजीनगर येथील प्लॉट व्हिजिट करतो आहे. हां, नमस्कार मंडळी.
नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
रमेश लक्ष्मण वाघ.
Mobile number?
9049147901.
तुम्ही हे कोणतं वाहन बघायला आले?
हे c1.
c1. तुम्हाला c1 कसं वाटलं?
c1 चांगलं वाटलं सर.
त्यात म्हणजे काय विशेष, काय चांगलं वाटलं तुम्हाला?
विशेष म्हणजे मिरचीचा कलर, क्वालिटी, मिरचीची लांबी आणि फुलांचा जो लागणारा आहे तो भरपूर लागलेला आहे.
म्हणजे कांडोकांडी माल आहे. म्हणजे माल धरल्यावर ते फ्लॉरिंग स्टॉप होत नाही त्याची.
नाही.
आणि प्लस पॉईंट काय याच्यामध्ये तुम्हाला काय वाटलं बॉस तरी?
प्लस पॉईंट असा वाटला, मिरचीचा थोडा 8 दिवस येतोय तो.
आठव्या दिवशी.
आठव्या दिवशी.
आणि पहिला तोडा किती दिवसात येतं?
पहिला तोडा आला आमचा जवळपास 50 दिवसामध्ये.
50 दिवसात. म्हणजे शेतकऱ्यांसाठी फायदेशीर आहे काही व्हरायटी?
एकच नंबर वान वाटलं सर.
म्हणजे मार्केट रेट काय मिळतात तिला?
मार्केट रेट आता सध्या 45 रुपये भाव आहे.
नाही, अगोदर सुरुवातीला पण रेट मिळाले असेल ना?
अगोदरचे भाव ते सर 120 रुपये.
हां, आणि तरी व्यापाऱ्यांचे काय म्हणणं आहे व्हरायटीबद्दल?
व्हरायटी एक नंबर आहे आणि चांगली आहे.
तरी तुम्ही जालना, संभाजीनगर या परिसरातील शेतकऱ्यांना काय सांगू शकता, c1 लागवड करायची का नाही करायची?
c1 लागवड करायची असं मी सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो.
परत एक वेळेस मोबाईल नंबर सांगा.
9049147901.
धन्यवाद.